चमचमीत chikan Msala. आपण मिक्सरचा वापर न करता किंवा चाकूचा वापर न करता हे chikan Msala आज बनवणार आहोत. इतक्या सोप्या पद्धतीनं कोणीही बनवू शकतं हे चिकन, बॅचलर असो किंवा पुरुष मंडळी असो, बायका तर सहजच बनवू शकतात. तर एकदम चमचमीत असं chikan Msala तुम्ही बघू शकता. Chikan Msala करायचं म्हणलं ना तर इतका पसारा होतो ना आणि बराच वेळ chikan Msala करण्यामध्येच निघून जातो. तर एकदम आपण झटपट होणारं chikan Msala बघणार आहोत आणि जास्त पसारा न करता किंवा जास्त भांडी न पाडता आपण हे chikan Msala कुकरमध्येच करणार आहोत. तर बघू शकता एकदम मसाला चिकनला असं पूर्ण लागलेला आहे आणि चिकनचे जे पीसेस आहेत ना ते पण इतके चमचमीत आणि इतके चवीला छान लागत होते ना. तर या पद्धतीनं जर तुम्ही chikan Msala बनवला ना तर खरं सांगते खूपच मस्त आणि चमचमीत होते आणि तरी पण बघू शकता खूप मस्त आलेली आहे. बऱ्याचदा आपण chikan Msala करतोत ना तर ते मसाला चिकनमध्ये लागत नाही किंवा चिकनमध्ये छान मुरल्या जात नाही, म्हणून ते चिकनचे पीस आपण जेव्हा खातो ना तेव्हा खातावेळेस इतके पानचट किंवा बेचव लागतात ना. तर या पद्धतीनं जर केलं ना तर चिकनचे पीसेस खातावेळेस इतके मस्त लागतील ना. तर ही रेसिपी नक्की करून बघा, एकदम सोपी आणि साधी सिंपल रेसिपी आहे. चला आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं 500 ग्रॅम चिकन घेतलं आहे. चिकन आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. तर 2 मध्यम आकाराचे आपण कांदे छान बारीक कापून घेतले आहेत. किंवा तुम्हाला चाकूचा वापर नसेल करायचा असेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा कांदा छान बारीक करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले चिकनमध्ये टाकायचे आहेत. तर आपण जे पोहे खातो ना त्याच चमच्याने आपण 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा जिरे पावडर घेतली आहे. आता हे आपण याच्यामध्ये टाकूया. जर तुम्हाला टमॅटो आवडत असेल तर याच्यामध्येच तुम्ही बारीक बारीक कापून टमॅटो, एक मध्यम आकाराचा टमॅटो तुम्ही टाकू शकता. आम्ही चिकन किंवा मटनमध्ये टमॅटोचा वापर करत नाही आहे. तर आता याच्यामध्येच 1 चमचा आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि अर्धी वाटी दही टाकायची आहे. दही जास्त आंबट नका वापरू, नाहीतर चिकन खातावेळेस खूपच जास्त आंबट लागू शकते. तर आता याच्यामध्येच आपल्याला कसुरी मेथी चोळून हातावर घ्यायची आहे आणि ती पण सुद्धा टाकायची आहे. जर तुम्हाला टमॅटो टाकायचा असेल तर मध्यम आकाराचं बारीक कापलेले टमॅटो तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आमच्या इकडे चिकन किंवा मटनमध्ये टमॅटोचा वापर करत नाहीत. आता याच्यामध्येच आपण पाव चमचा हळद टाकायची आहे आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा काळा मसाला असतो ना, मी बऱ्याच मसाल्याच्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, तेच आपण मसाला इथं 1 चमचा काळा मसाला टाकणार आहोत. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल ना तर सहज कोणत्याही किराणा दुकानावर 10 रुपयाला पॅकेट भेटते काळ्या मसाल्याचं, ते काळा मसाला आणायचा आणि याच्यामध्ये 1 चमचा मसाला टाकायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर कलर बघू शकता खूप मस्त आलेला आहे आणि खायला पण इतकं चमचमीत होते ना. आता लगेच याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे आपल्याला. तर आता हे 1 तासासाठी आपल्याला मॅग्नेट करण्यासाठी चिकन ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. तर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं छान मॅग्नेट होते चिकन आणि पूर्ण मसाला ना तो चिकनला छान लागला जातो, आतमध्ये छान मुरल्या जाते. जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर कमीत कमी प्लीज अर्धा तास तरी हे चिकन मॅग्नेट करण्यासाठी कुठेही साईडला तुम्ही किचन वाट्यावर वगैरे ठेवू शकता. तर हे झाकून ठेवून द्यायचं आहे. तर एका तासानंतर आता हे आपण चेक करूया. 1 तास मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता हे बघू शकता, आता कलर पण बघू शकता, खूप असं मस्त मसाला असा लागलेला आहे आणि दिसायला पण खूप मस्त दिसत आहे. तर तुम्ही बघू शकता आहे का नाही, खरं खरं सांगा, एकदम सोपी पद्धत. तर या पद्धतीने खरंच करा, एकदम चमचमीत चिकन होते. तर आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करत नाही बरं, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. जर आवडली तर रेसिपी, आवडो की न आवडो, पण लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता मस्त असं कलर आलेला आहे. आता मीठ टाकलेलं आहे, छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. पटकन होण्यासाठी आपण इथं कुकरचाच वापर करणार आहोत. तर कुकर छान गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 चम्मच आपण तेल टाकलं आहे. आता त्याच्यामध्येच तेलामध्ये आपल्याला एक तमालपत्र आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला आता हे चिकन पण टाकून द्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे चिकनला खूप छान चव येते. पूर्ण चिकन आपण छान टाकून घेणार आहोत. आता हे चिकन तुम्ही कशासोबतसुद्धा खाऊ शकता बरं, चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खा, मस्त लागते असं. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि कुकरचं ढक्कन लावून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जे चिकनचं पाणी सुटतं ना त्याच पाण्यामध्ये आपल्याला छान चिकन शिजवायचं आहे. तर एकदम बारीक गॅसवर आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्येच मस्त असं चिकन छान शिजते. तर आता पूर्ण शिट्टी ना 2 शिट्ट्या झाल्यावर पूर्ण शिट्टी अशी शिट्टीची वाफ जाऊ द्यायची आहे, म्हणजे पूर्ण शिट्टी रिलीज होऊ द्यायची आहे आणि मगच कुकरचं ढक्कन उघडायचं आहे. तर बघू शकता छान एकदा मिक्स करून घेऊया. चिकन पण असं खूप असं मऊ शिजलेलं आहे आणि मसाला बघू शकता मस्त असा व्यवस्थित चिकनला लागलेला आहे आणि कलर पण बघू शकता किती चमचमीत असं चिकन झालेलं आहे, एकदम तरीदार चिकन झालेलं आहे. आहे का नाही झटपट होणारं चिकन? मोजून 5 ते 7 मिनिटात हे चिकन बनवून तयार होते आणि बघू शकता की खूप असं मऊ एकदम लुसलुशीत चिकन शिजलेलं आहे. तर रेसिपी तयार आहे. तर हे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता, मस्त लागते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. Okay, bye.